पाणी बघू शकता पूर्णपणे कमी आहे, त्यामुळं रोप खाणे थोडं अवघड जाते. पूर्णपणे पाऊसच उघडून गेलेले आहे आज गावाला, त्यामुळं वरचा पाऊस नसल्यामुळे पूर्ण वावरामध्ये पाणी नाही आहे, त्यामुळे रोप खाण्याला पूर्णपणे कमी पाणी आहे आता बघू शकता. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आलेलो आहे शेतामध्ये. बघू शकता आमच्या आता भात लावायला सुरुवात केलेली आहे आम्ही. तर ह्या साईडला बघू शकता पूर्णपणे असं वावर आहे, याच्यामध्ये आपल्याला आवणी करायची. आणि हे असे असतात चूड, याला आम्ही मूठ बोलतो. आणि नंतर याला एक एक चूड याचा छोटा छोटा करून थोडं थोडं करून लावायचं असतं त्याला. हे बघू शकता हे गवत, हे पूर्ण गवत काढून घ्यायचं आहे आणि त्यानंतर म्हणजे पूर्ण कडेबरोबर भात लागेल. त्यासाठी आता ही मेर आहे, मेर खणून घ्यायची. तर चला आता आपण एवढी मेर खणून घेऊ आणि नंतर इकडं आपण चूड लावणार आहे, म्हणजे आवणी करणार आहे ह्या साईडला. एवढं वावर बाकी आहे, त्या दिवशी एवढं लावलं होतं, आता एवढं बाकी वावर आहे अजून लावायचं. मोठं वगैरे आणून टाकले सकाळी, बघू शकता. आणि इकडं वातावरण बघू शकता, छान असं ऊन वगैरे पडलेले, पावसाचं वातावरण नाही आणि एकदम ऊन वगैरे पडलेले वावरामध्ये बघू शकता. त्यामुळे मित्रांनो आता आपण हळूहळू भात लावणी करू. पहिली आपल्याला ही मेर वगैरे खणून घ्यायची, त्यासाठी कुदळ लागते, ही अशी असते कुदळ, त्यांनी पूर्णपणे खणून घ्यायचं असते. तर आपल्याला आता पहिलं खणून घ्यायला लागेल तिथून तिथपर्यंत. आता ते तिथं पुढं गवत बघू शकता, ते गवत तेवढं काढायला लागेल. बाकी इकडून मी काढत आलो ह्या साईडनं, बघू शकता इकडून असं काढत आणलंय पूर्ण गवत. आणि आपल्या अजून एवढं बाकी गवत काढायचं. चला एवढं काढून घेऊ आणि मग आपण आवणी वगैरे करू. तर तुम्ही मित्रांनो दाखवतो मी कशा पद्धतीने मेर वगैरे खणतात ते. हे असं गवत असतं, हे पूर्णपणे काढून घ्यायला लागतं वावराच्या कडचं, जेणेकरून भात मोठं झालं की हे काढता येत नाही, अगोदरच काढायला लागतं जेव्हा लावणीच्या टायमिंगला. अशी गवताची पूर्ण माती वगैरे धुवून घ्यायची आपल्याला, काढून घ्यायची, नंतर फेकून द्यायचं. तर सध्या मी त्या साईडला पुढं टाकतो, त्या वरती टाकतील आपल्याला.
आता इकडं कडेपर्यंत पूर्ण आवत वगैरे जात नाही, त्यामुळं ते पूर्ण गवत काढून घ्यायचं असते आपल्याला. हे असं बघू शकता. आणि कडक पण झालेलं इकडं पूर्णपणे खणून घ्यायचं असं. एवढे मोठं हे आतमध्ये टाकतो आता. हा बघा सुटलेला मोठे अशा प्रकारे असतो आणि असा एक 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 पूर्ण वावरामध्ये लावायचा असतो. बघू शकता एवढं लावलेलं आहे आपल्याला, एवढं खणलं का मग बाकी लावून घ्यायचं आहे. ह्या साईडला बघू शकता इकडे एवढं मुठ किती उरतात त्याच्यावरती एवढेच मुठत आपल्याकडे. साईडला मध्ये घेतो टाकून. आता ह्या साईडचे मुठत ना मित्रांनो, हे आपण पहिले आणलेले होते, पहिले मुठ कडल घेतो इकडे टाकून. आता हे जरा बघू शकता हे जरा पिवळे पडलेले आहेत, त्यामुळे हे आपल्याला लावायचे नाही, हे अगोदर आत्ताचे लावायचे. बाकी ते खराब आहेत ते कडेला गवत वगैरे असं काढून घ्यायचं, पूर्णपणे गोळा करायचे. तर हे सुटलेत कसे काय, ते वरनं खाली टाकलेत आपण, मला दाखवतो थांबा. एवढे मोठं आपले सगळे आतमध्ये वावरामध्ये चांगले गेले, पडल्यामुळे काय मोठ मोडतात वगैरे. छोटे छोटे कडेला लावायचे. साईडला बघू शकता असे मध्ये टाकायचे, बाकी कडेला. हे साईडला बघू शकता इथे एक सुटलेले आहे आपल्याकडून, सुटलेलं मूत बांधले नाही. आता अशीच ठेवतो मी सध्या. की यामध्ये पण अजून सुटलेले असणार साईडला सुटलेले. तर मित्रांनो अशा पद्धतीने इथून मुठा आपण वरून खाली टाकले होते बांधाच्या याच्यावरनं. बाकी ऊन वगैरे पडलेले, वरती आकाश बघू शकता, सूर्य पण आलेला आहे आपल्या डोक्यावरती. एवढं वावर लावायची एवढं बाकी आता एवढं खणून घेतो. इथपर्यंत खणत आलेलं आहे, तर इथून इथपर्यंत खणत घ्यायची आपल्याला. इथं थोडं खणूया इथं. असं मित्रांनो शेतामध्ये काम करायला लागतं गावाकडं.
तर मित्रांनो तुम्हाला एक मी दाखवतो जादू, तुम्हाला एक जादूचं झाड दाखवतो. हे बघू शकता, हे असं झाड आहे ना, पूर्ण झाडाची जादू दाखवतो तुम्हाला. बघा, जरा हातावरती ठेवायचं आणि जरा बारीक घेतो मी, असं घेतलं. हे बघू शकता मेहंदी तयार, आपल्या हातावरती पूर्णपणे मेहंदी वगैरे तयार झालेली इथं. अशी आम्ही लहानपणामध्ये करत असायचो. आता हे बघा इथं लागलेले आपल्या हाताला काहीतरी, जाऊ द्या. हे बघा इकडल्या हातावर एक ठेवून दाखवतो इथं. ओके, हे बघू शकता पूर्ण असं हातावरती ओटल्या जातं. हे असं झाड असतं मित्रांनो. हे झाड आपल्याला असं काढून घ्यायचं आणि वरती फेकून द्यायचं. शेतामध्ये कामं करावं लागतात अशा पद्धतीने. बाकी ही मेर खणून घ्यायची, इकडं एवढं सगळे खणून घ्यायचे आपल्याला. ही असते आमची कुदळ. तर बघू शकता वरून पडल्यामुळं दगडे असे आलेले आहेत खाली, छोटे छोटे दगडे येतात. बाकी इकडे मोठा दगड आहे, इकडंच आपल्याला खणून घ्यायचे. बघू शकता मित्रांनो आपल्याकडे एक पाहुणा आलेला आहे, सोनू मोरे. लय लांब आहे तो. अशा प्रकारे ऊन वगैरे पडलेले वावरामध्ये, समोर बघू शकता आबा ढग वगैरे जमलेले आहेत. आता आपलं वावर एवढं लावून झालेले आहे, अर्ध अजून बाकी आहे एवढं. तर मित्रांनो अशी जाण्यासाठी वाट आहे आमची, बघू शकता पूर्ण उतरती वाट आहे झाडांमधून. अशा प्रकारे आमचं गावचं वातावरण आहे. हे पूर्ण Sahyadri चे डोंगर आहेत आणि समोर बघा निमगिरी किल्ल्यावरती पाऊस पण भरपूर आलेले आहे आता. बाकी पूर्ण वावरातलं पाणी कमी केले आता भात जगण्यासाठी, तुम्हाला सांगितलं सुद्धा आपल्या व्हिडिओमध्ये. आता काही दिवसांनी आपण हे पूर्णपणे वावर तिंबून टाकणार, त्याच्यामध्ये पाणी वगैरे साचवणार.
या दुडीमुळं.
दुडीमुळे लोळे गोळे धरता येईल.
समोर बघू शकता पूर्ण आकाशात वरती ढग वगैरे आलेले आहेत. पाऊस जरा कमी झालाय, त्यामुळे अजिबात पाऊसच नाही शेताकडे बघू शकता.
पाण्यात बुडी का हाऊस आहे म्हणा मच्छर
हो, म्हैस आली.
पूर्णपणे बांधाची सांड तुंबलेली आहे बघा अशा प्रकारे. इथून एवढा पड गेलेला आहे बांध खाली.
त्या वहिनीचा इथं काढ वहिनीचा
काय?
इकडे आमच्या नको काय, आमच्याकडे नको काय, कॅमेरा फेमेरा करून काय यायला लागत.
तुम्ही सुद्धा आले पाहिजे त्याच्यात. मग काय, तुम्ही सुद्धा दिसणार तर.
मित्रांनो 6 वाजलेत आणि समोरचं दृश्य बघा खूप छान असं दिसतंय आपल्याला. स्पष्ट असा एक दोन्ही किल्ले दिसतात आपल्याला. आणि समोर इकडं बघा डोंगराच्या खाली थोडं ऊन वगैरे आलेली. तर अशा प्रकारे आमचं 6 वाजताचं वातावरण असतं. हे आहे 6 वाजेचं वातावरण, बघू शकता खूप छान असं वातावरण आहे 6 वाजेचं. बाकी आमच्या किल्ला परिसर बघू शकता खूप छान असं झालेलं आहे. 6 वाजता पूर्ण अंधार पडल्यावानी वाटत चाललेले आता.